भुदरगड तालुक्यातील आकुर्डे येथील शरद सहकारी सूतगिरणीच्या संचालकपदी सौ वैशाली विलास डवर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल SM फाउंडेशनमार्फत सत्कार करण्यात आला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे निष्ठावंत कार्यकर्ते असलेले विलास डवर यांच्या त्या पत्नी आहेत. विलास डवर हे गेले 20 वर्ष आमदार आबिटकर साहेबांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, क्रीडा क्षेत्रातील उपक्रम, झाडे लावा झाडे जगवा, रक्तदान शिबिर असे अनेक उपक्रम राबवून राधानगरी तालुक्यात एक नवीन ओळख निर्माण केली आहे. डवरवाडीसह इतर गावांमध्ये मंत्री आबिटकर यांच्या सहकार्यानं विविध विकास कामं केली आहेत. काळंबवाडी धरण पर्यटन स्थळ सुशोभीकरण, फराळे गावाला शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी, तसेच दळणवळण रस्ते, दलित वस्ती सुधारणा योजना, गावातील वेगवेगळ्या धार्मिक स्थळे सुशोभीकरण करणे हा त्यांचा विकास कामाचा भविष्यातला मानस आहे, असं विलास डवर यांनी सांगितलं. या त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन KDCC बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर व पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सूतगिरणीच्या संचालकपदी निवड केली आहे. या निवडीबद्दल गुडाळ येथील SM फाउंडेशनचे अध्यक्ष संभाजीराव कांबळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विलास डवर, शिशिर कांबळे, बळवंत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.